Uddhav Thackeray गेल्या काही वर्षांपासून आकडे जुळवण्यात कमी पडतायत. त्यांचा आकड्यांचा खेळ नेहमीच कमी पडतोय. तसं राजकारणात आकड्यांचा खेळ फार महत्त्वाचा मानला जातो. प्रांत, भाषा, जात, धर्म, भावनिक गोष्टी हे सर्व करून राजकारण करता येतं, पण आकड्यांचा खेळ जमला नाही तर त्याला राजकारणात काही अर्थ नसतो, उपयोगही नसतो. तेच आकड्यांचं गणित उद्धव ठाकरेंसाठी सध्या नुकसानदायक ठरतंय. ठाकरेंकडून आकडे कमी पडतायत आणि मित्र काँग्रेसनेच त्यांना आता घेरलेला आहे. केवळ एक आमदार कमी पडल्यामुळे ठाकरेंच्या हातातून विरोधी पक्षनेतेपद जाणार आहे. अशा हालचाली सुरू झाल्या आणि एक आमदार जास्त असल्यामुळे काँग्रेसने विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा करत थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. उद्धव ठाकरेंनी सुद्धा आकड्यांचा खेळ मान्य करत काँग्रेसला ते पद देण्यासाठी ग्रीन सिग्नल दिल्याची माहिती सुद्धा मिळते. विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा एकोणतीस ऑगस्ट रोजी कार्यकाळ संपला. त्यानंतर विरोधी पक्षनेतेपद हे रिकामं झालं. सध्याच्या घडीला विधान परिषदेमध्ये भाजपचे बावीस, शिवसेनेचे सात, राष्ट्रवादीचे आठ आमदार आहेत, तर विरोधात असलेल्या काँग्रेसचे सात, ठाकरे सेनेचे सहा, राष्ट्रवादी पवारांचे तीन आमदार आहेत. सभापतीपद भाजपकडे आहे तर उपसभापतीपद शिंदे सेनेकडे. महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंचं संख्याबळ विधान परिषदेमध्ये जास्त होतं. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद अंबादास दानवेंना देण्यात आलं होतं. पण नंतर काही सदस्यांचा कार्यकाळ संपला आणि आकडे बदलले. दानवेंचा कार्यकाळ संपण्याआधीच ठाकरे सेना आणि काँग्रेसचं संख्याबळ हे सारखं सारखं होतं. आता मात्र ठाकरेंकडे एक आमदार कमी असल्याने काँग्रेसने डाव साधलाय. congress नेते Uddhav Thackeray यांना जाऊन भेटले. त्यानंतर congress नेते सभापती राम शिंदेकडे गेले आणि विरोधी पक्षनेते पदाबाबत चर्चा करून दावा सांगितला आणि चर्चेतून सतेज पाटील हे विरोधी पक्षनेते होतील असंही माहिती समोर येते. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद ठाकरेंना तर विधान परिषदेचं काँग्रेसला असं सूत्रही आता ठरल्याचं बोललं जातं. मात्र विधानसभेत पुरेसं संख्याबळ नसल्यामुळे कायदेशीरपणे तरी ठाकरेंना विरोधी पक्षनेतेपद मिळणार नाही. मात्र तरीही सरकारने ठरवलं तर ते पद दिलं जाऊ शकतं. त्यामुळे ठाकरेंकडे असलेलं एक पद सध्या तरी गेलंय, दुसरं मिळतं की नाही याबाबत सध्या तरी शाश्वती नाहीये. Uddhav Thackeray यांना भेटल्यानंतर congress नेते नेमकं काय म्हणाले ऐका.
विधान परिषद सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद आज अ, मोकळं आहे, झालेलं आहे, खाली आहे. अ, विधानसभेचं सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद भरलं गेलेलं नाही. या सगळ्या गोष्टींची चर्चा अ, आम्ही केलेली आहे.
आज पवार साहेब अ, दिल्लीमध्ये आहेत, उद्याची निवडणूक आहे रा- उपराष्ट्रपती पदाची. ते मुंबईत आल्यानंतर आम्ही त्यांना सुद्धा भेटणार आहोत. आम्ही वेळ मागितला होता आणि अ, यानंतर मुख्यमंत्र्यांशी सुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत. संख्याबळानुसार आमच्याकडे आहेच ते विधान परिषदेमध्ये, त्यात काही अ, दुमत नाही. म्हणून या विषयाला घेऊनच आजची ही चर्चा होती. नाही, त्या चर्चेमध्ये अ, खरं तर संपूर्ण दोन्ही खाली आणि वर दोन्ही पदांची एकत्रित आपण अ, दो एकत्र भरलेच पाहिजे दोन्ही पद, त्याची चर्चा नक्की पॉझिटिव्हच झाली आमची.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोणा नाव चर्चेत
काय काय ते आता आमच्याकडे तो निर्णय नसतो. दिल्लीवरून आमच्या हायकमांडकडून जो निर्णय येतो त्यावर ते अंतिम निर्णय होतो.
निर्णय झालाय, निर्णय झाला, कारण अशी चर्चा होती की सतेज पाटलांचं नाव मधल्या काळात चर्चेत होतं.
निर्णय सतेज पाटील यांना चर्चेत होतं.
हो ना, आहेच ना, त्यांचं नाव चर्चेत आहेच, त्याबद्दल काही दुमत नाही.
अशा प्रकारे congress नेत्यांनी विरोधी पक्षनेतेपद रिकामं झाल्यानंतर आकडे ठाकरेंसमोर मांडले आणि विरोधी पक्षनेतेपदावर विधान परिषदेचा दावाही सांगितला. त्यामुळे ठाकरेंकडे असलेलं महत्त्वाचं पद आता जाण्याची दाट शक्यता आहे, जवळपास गेल्यास जमा आहे. अंबादास दानवे हे गेल्या काही वर्षांपासून सरकार विरोधात आवाज उठवत आहेत. ठाकरेंची बाजू ते मांडतायत. वैधानिक पद त्यांच्याकडे असल्यामुळे त्याची चर्चाही होते, त्यांच्याकडे विशेष लक्षही दिलं जात होतं. तेच पद आता काँग्रेसकडे जाईल. पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका होतील, त्यात पुन्हा काही आकड्यांचा खेळ बदलतो का आणि याच पदावरून राजकीय चर्चा पुन्हा होतात का? मात्र एक आमदार कमी पडल्याने ठाकरेंचं गणित सध्या तरी बिघडलेलं दिसून येतंय. भविष्यात चर्चा होतील, निवडणुका ते जिंकतील आणि पुन्हा त्या पदावर दावा करू शकतात. आता मात्र काँग्रेसने हे पद स्वतःकडे घेण्याचं ठरवलंय, तर याचा काँग्रेसला किती फायदा होतो? ठाकरेंचं एक पद जाऊन दुसरं विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद खरंच त्यांना मिळतं का की नाही? वैधानिक पदच ठाकरेंकडे राहणार नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच काँग्रेसने साधलेला हा डाव याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.